नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विटाकुंडल रस्त्यावर आळसंद गावाजवळ चारचाकी व दुचाकीचा विचित्र अपघात झालाय. या अपघाताचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. बारामती येथून एक कुटुंब आपल्या चारचाकी वॅगनार क्रमांक एम एच बेचाळीस ए एस पंच्याऐंशी एकोणसाठ या गाडीतून कुंडलच्या दिशेनं इस्लामपूरकडे निघाले होते. ही चारचाकी गाडी आळसंद गावाजवळ येताच समोरून दुचाकी मोटरसायकल स्वार क्रमांक एम एच दहा बी के छत्तीस अठ्ठावन्न वेगानं समोरून येणाऱ्या वॅगनर गाडीच्या समोरासमोर दिशेला सुसाट आला. काही कळते ना कळते तोपर्यंत दुचाकी स्वारानं वॅगनार गाडीला समोरून जोराची धडक दिली. या दुचाकीवर असणारा इसम वॅगनार गाडीवर जाऊन आदळला. हा अपघात इतका भीषण होता की वॅगनार गाडीच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला, तर दुचाकीवरील इसम हा गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती.